भाद्रपद पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमापर्यंत एक महिनाभर हा उत्सव साजरा होतो. पश्चिम महाराष्ट्रात जसा हादगा भोंडला साजरा होतो, तसाच विदर्भ खानदेशात भुलाबाईचा उत्सव साजरा होतो. रोज संध्याकाळी गल्लीतील मुली एकत्र येऊन गाणी बोलतात, टिपऱ्या खेळतात, मज्जा करत शेवटी एक बंद डब्यात काहीतरी खाऊ प्रसाद म्हणून त्या आवाजावरून ओळखायचा असतो आणि तो ओळखल्यावर प्रसाद म्हणून वाटायचा. हा कार्यक्रम संपतो. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चांदण्या रात्री जागरण करून महिनाभर चाललेल्या ह्या उपक्रमाची सांगता करून मग भुलाबाईचे विसर्जन होते. असा हा पारंपरिक पद्धतीने उत्सव साजरा होतो. भाद्रपदात आली भुलाबाई माहेरवाशीण म्हणून, भाद्रपदात आली भुलाबाई माहेरवाशीण म्हणून, टाळ टिपऱ्यांचा फेर धरुनी नाचती आम्ही मुली म्हणून. असाच टाळ टिपऱ्यांचा फेर धरायला येत आहे आमची लाडकी भुलाबाई ग्रुप ऐरोली. पयली ग भुलाबाई देव देव साजे, साजिला खंडोबा खेडी खेडी मंडोबा, खंडोबाच्या दारी बाई पसायदान करूया, ज्ञानेश्वरांच्या आठवणीतून संत परंपरा जपूया, संत परंपरा जपूया, निष्ठ शांतता राखूया, खंडोबाच्या दारी बाई वंदे मातरम म्हणूया, वंदे मातरम म्हणूया, देशभक्ती करूया, देशभक्ती करूया, देशभक्ती करूया. अक्कन माती चिक्कन माती अशी माती सुरेख बाई, झाडाविना ढग गेले, ढगाविना पाणी गेले, पाण्याविना शेती गेली, शेतीविना समृद्धी, समृद्धीविना सारे जण हवालदिल झाले. इतके सारे अनर्थ वृक्ष तोडीने केले, वृक्ष तोडीने केले. निसर्ग हा म्हणून कोपला, त्याची जाणीव ठेवूया, त्याची जाणीव ठेवूया, त्याची जाणीव ठेवूया. म्हणून लोकांनो, झाडे लावा, झाडे जगवा, जीवन आपले सुखी करा, जीवन आपले सुखी करा. एक एक दाना पेरत जातो शेतकरी आपल्या शेतात, घाम गाळूनी मेहनत करतो शेतकरी आपल्या शेतात. असे धान्य रुचकर बाई आपल्याला मिळते, आपण हे अन्न मात्र वाया खूप घालवतो. गरीब गरजू अन्नासाठी दारोदार भटकतो, शेतकऱ्यांची मेहनत सगळी आपण वाया घालवतो. आता मात्र जागे होऊन उपाय यावर करूया, उपाय यावर करूया. मोजकेच अन्न ताटात घेऊन गरिबांना दान करूया, गरिबांना दान करूया, अन्नाची नासाडी घालवूया, गरिबांना घास भरूया, गरिबांना घास भरूया, गरिबांना घास भरूया. आडकीत जाऊ, खिडकीत जाऊ, खिडकीत होता पत्ता. चला मुलींनो राखूया परिसराची स्वच्छता, परिसराची स्वच्छता. आडकीत जाऊ, खिडकीत जाऊ, खिडकीत होते रांजण. सारे मिळून करूया पर्यावरणाचे रक्षण, पर्यावरणाचे रक्षण. आडकीत जाऊ, खिडकीत जाऊ, खिडकीत होती चादर. सण उत्सव परंपरेचा करूया आदर, करूया आदर. आडकीत जाऊ, खिडकीत जाऊ, खिडकीत होता रुपया. प्लास्टिकचा वापर टाळू, कापडी पिशवी वापरूया, कापडी पिशवी वापरूया. आडकीत जाऊ, खिडकीत जाऊ, खिडकीत होते आसन. टीव्ही मोबाईलचा वापर टाळू, करू आम्ही वाचन, करू आम्ही वाचन, करू आम्ही वाचन. सध्याच्या काळात मोबाईलचा वापर एवढा होतोय तर घरातील सासू सुनांवर काय परिणाम झालाय ते ह्या गाण्यात बघू. कारल्याची भाजी करगड सुनबाई, मग बघ तुझा मोबाईल मोबाईल. कारल्याची भाजी करते हो सासूबाई, एक तरी रील बनवू द्या, बनवू द्या. कारल्याची भाजी झाली का सुनबाई, आता तरी दे जेवायला, जेवायला. कारल्याची भाजी झाली हो सासूबाई, एक तरी लाईक येऊ द्या, येऊ द्या. मग मी देते जेवायला, जेवायला. मग मी ते जेवायला, जेवायला. भारताच्या वाटे किती किती काटे, कोण पाहुणा आला गसई, आला गसई. पाकिस्तान पाहुणा आला गसई, आला गसई. पाकिस्तानने काय काय केले ग बाई, केले ग बाई. पहलगाम हल्ला केला ग बाई, केला ग बाई. निष्पाप पर्यटकांना मारलं ग बाई, मारलं ग बाई. स्त्रियांचे सिंदूर मिटवले ग बाई, मिटवले ग बाई. भारताने काय केलं ग बाई, केलं ग बाई. ऑपरेशन सिंदूर केलं ग बाई, केलं ग बाई. जगाला सामर्थ्य दाखवले ग बाई, दाखवले ग बाई.
भारताच्या वाटे किती किती काटे, कोण पाहुणा आला ग सई, आला ग सई. आज मनी भारतनी आंडेर हाई, आंडेर हाई, काय काय करी राहिनी. आज मनी भारतनी आंडेर हाई, आंडेर हाई, क्रिकेट खेळी राहिनी, क्रिकेट खेळी सनी, खेळी सनी, वर्ल्ड कप जिंकी उनी, वर्ल्ड कप जिंकी सनी, जिंकी सनी, भारतनं नाव मोठं करी उनी, भारतनं नाव मोठं करी उनी. मार्गशीर्षाचा महिना आला, आम्हा मुलींनो आनंद झाला. मुली सांगती एकमेकींना, चला चला जाऊ जल्लोष लोककला स्पर्धेला, स्पर्धेला. टिपऱ्या खेळू, गाणे गाऊ, बालरंगभूमी परिषदेचे आभार मानू, आभार मानू. प्रसाद खाऊ, बक्षीस घेऊ, समारोपानंतर घरी जाऊ, घरी जाऊ, समारोपानंतर घरी जाऊ, घरी जाऊ. धन्यवाद.